मम्मी, तिथं ना एक आली आली, ते पण ब्लॅक कलरची.
आळी आली?
हा.
थांब, बघू बरं कुठे.
ही ब्लॅक वाली आहे.
खरंच आळी आली.
तिला रक्त आले.
रक्त?
मी तिच्यासाठी ना घर बनवायले. हे बघ, इथून रक्त आले, इथून.
हो का? तिथून?
हा, बघा, हे रक्त.
नाही ग, नाही रक्त.
मग काय ते?
काय?
शेपूट अशी.
हा, शेपूट आहे तिला ती.
मी तिच्यासाठी घर बनवायले.
ते शेपूट आहे तिला. ही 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 शेपूट ही. काय करतेस?
मी तिच्यासाठी घर बनवायले.
कसं बनवते?
आधी याला असं करायचं, मग नंतर त्याच्यातून माती काढायची, मग नंतर याला असं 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 करायचं. हे बघा तुमच्या मागे ते.
हो, इकडे इथपर्यंत आली आळी.
थांब, तिची बेन कुठं?
काय करते तू?
ओय, ती पलटायली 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 पलटायली. आता तिला ना मी छानपैकी घर बनवते, मग तिचं घर भिजत नाही. तू माझ्यापाशी येते काय की? मुंगलानी टक्कर देऊन गेला.
हो का?
हे मुंगला छोटासा बायकुला किती आगाव आहे ना.
ओहो. हा मुंगळा हा पळतोय कसं?
ती तिच्या घरात आहे.
घराकडे चाललाय तिच्या?
हा, अरे नाही नाही, तिथेच गेले भोपळे.
नाही, तो पलीकडे गेलाय. पलीकडे गेला ना मुंगळा.
हा, खूप सारे मुंगले.
हो ना, खूप मुंगळे आले. कुठे कुठे आहेत ग?
हे हे तो हे तो हे तो.
कुठे कुठे? इथे एक आहे, इथे पण आहे. काय?
आली कुठं जाई? आता पण ना तिचं घर बाकी आहे. आता तिला घर बनवायचे. चला तुम्हाला दाखवते.
ती नाही राहणार घरात. हे बघ, ती झाडावर चालली. ही झाडावर चालली ती.
उठते
तिला पानं खायची भूक लागली ना, ते ह्या मस्त हिरव्या हिरव्या झाडावर जाते, ग्रीन ग्रीन.
झाडावर?
झाडावर नाही चालली? कुठे चालली ग?
हे याच्यावर येते काय की छोटे छोटे पान खायला.
हो ना.
हा, इथं खूप, हे बघा, आमचे झालं, हे मोठा झाले कढीपत्ताचा. आणि ही आली इथे येली काय की. हे बघा आमचं छोटं झाड.
आता मी तुम्हाला दाखवते की ही आली काय काय. या तुम्हाला दाखवते ही काय आली काय काय. हे बघा, हे बघा काय काय तिच्या तोंडात ऐकलं.
अडकलं कशामध्ये ग?
हा, झाडाच्या आतमध्ये.
नाही, ती रस्ता शोधते, जायला रस्ता शोधते ती.
थांब, मी तिला रस्ता देते. इथं पण शेंगा आल्या.
शेंगा आल्या झाडाला. वाव,
माझ्या हाताला लागली शेंगी. आता ते झाड, आता तिला हे कोणत्या चिक्कल आहे? हे बघा फ्रेंड, हे चिक्कल पण आला, हे पण चिक्कल आला मला भेटायला.
हे बघ, झाडाची पानं खाल्ली आळीनं. हे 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 हो की नाही?
हो.
पानं खाल्ली ना.
हे बघा, आलीनी हे पाने खाऊन टाकले आणि असं जाळी सारखं केले, जाळी सारखं आहे की नाही? ओय तिथं,
चढते ती विटेवरती होती.
ओय, ही काय करायली? मी आता ना काय ते बनवले लायन. मग आली तिला बघून, मग आली त्याला बघून तर खूपच घाबरती आहे की नाही? बनवते, चला तुम्ही बघा. फ्रेंड्स, मी चप्पल पण घातली कारण की ती आली मला चावते ना त्याच्यावर. ओय, त्याच्या तोंड पण आहे का पुन्हा विटा खाली.
कुठे गेली ग? विटे खाली दिसत नाही आम्हाला.
हा,
कुठे दाखव? हो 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 हो, ही इथे ही दिसली का नाही?
तिचं तोंड तर दिसेना तिला आणि ती पण दिसेना तिला. त्याच्यावरती तिचं उजळ शोधायली. सगळे मुलं गेले, माझे दादा कधी येणार?
हो ना, हे मुली चालत ना, मुलं मुली. आता येईल ना दादा थोड्या वेळात, शाळा सुटेल दादाची.
मी दाखवते की मी मुंगळ्यासाठी कसा हाऊस बनवते, मग तुम्ही घाबरूनच जाईल. हे बघा, हे मुंगळ्या इथं मध्ये पण गेलाय. हे बघा, हे बघा, आला होता आधी.
मध्ये मध्ये येतो ना, मानसीच्या कामाच्या मध्येच येतो मुंगळा.
हा, आधी इथं आला होता. मग नंतर मी त्याला हाकलवलं.
हे बघा, या मुंगळ्याचा छोटासा हाऊस. ए दगडा जाय ना, मध्ये मध्ये कशा येतो. आता बाकी याला खोदायचे, पण आता याला करायचं छीट. या पाप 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 पाप. अरे ए काय करतो?
काय शोधते?
हे बघ, ही शेंगा आहे.
शेंगा.
हा दोन या तुम्हाला दाखवते. दोन आहेत, एक फुटलेला एक चांगला. हे फुटलेला, हे फुटलेला बघा, आणि हे चांगला वाला.
शेंग.
हे बघा आळीला काय झाले तर बघा बघा बघ ना, तुम्हीच स्वतः हे बघ,
काय झालंय? कुठे गेली? दिसत नाही. हा, इथे इथे झोपली का काय ती आळी?
आपल्याकडे बघणच झाली. कशावर बघणार मम्मी?
काय?
आळी कशावर बघना आपल्याकडे?
ती झोपली वाटतं ग.
पण तिला वाटतं का ती लागले इथं चेहरा त्याच्या, ती आपल्याला दाखवणं.
हो ना.
हा, ती दगड तिच्या अंगा आहे ना, त्याच्यावर ती मेली, त्याच्यावर तिच्या इथं ना खून आले, त्याच्यावर ना ती आपल्याला दाखवून झाली. आली आपल्याला कशावर बोलत नाही?
आळी?
हा,
आळी बोलू नाही शकत ना.
आले म्हणजे ती म्हणते की हा, तिनं नकली बोलते की
हो ना.
मानसी असं म्हणते मला.
मानसी असं म्हणते.
हा, पण ती बोलू ना कशा आता
<laughs> हो, कशामुळे बोलत नसेल बाबा?
वाटत ती लुसली काय की आपल्या
रुसली आपल्यावर?
हा
कशामुळं आळी रुसते?
हा, आधी तिने असं बारीक तोंड केला होता ना.
हो का?
हा,
आणि नंतर कसं केलं?
नंतर असं मोकळं सोडलं.
हो का?
हा,
आणि बारीक तोंड केल्यावर काय होतंय?
मग तिला लाग येते.
हो का?
एकदा आपल्या त्या ओट्यावर पण आली होती आली.
ह्या ओट्यावर?
हा, हे आमचा ओटा.
काय करते मुंगळ्याला?
मुंगळ्याला मारायले लपवला त्याला.
हो ना.
हा,
जाऊ दे बिचारायला, कशाला मारते.
नाही मम्मी, ते बिचारा नाहीये. एका दिवशी लहानपणी ना दादा तिच्यासोबत खेळू लागला ना, त्याच्यावरती आणि त्याला इथंच बोटालाच चावला, त्याच्यावर मी त्याला मारायले.
दादाला चावला होता.
हा,
ओ.
हे बघा याला घेतलं.
तू पुन्हा माझ्या दादा चावतो, पुन्हा जात.
बस किती मारते. हा नव्हता मुंगळा, दुसरा होता तो. दादा लहान होता तेव्हा.
हे
नाही ग, तो मुंगळा आता म्हातारा झाला असेल.
नाही, आज हेच मुंगला ते.
हो का?
हा, लहानपणी माझे दादा चावला होता, तेच होत. थांब, त्याच्या अंगावर मातीत टाकते. हा, ही मी लय. हे बघ माझ्या हातात माती.
हो हो, आणली माती.
अजून हाते. हे बघ, खाली खाली माती आहे ना,
खरी खरी माती आणली मानसीनं.
नकली नाहीये, खाली खाली असती.
बस झालं.
अरे मम्मी, ते पुन्हा निघून ते मारते ना.
नाही निघून जाऊ शकत तू आता. त्याला एवढं पाय मारले, त्याच्यावर पाय the less.
आता मी त्याला हे करते की त्याच्या फ्रेंड्सला बनवते. ये ओय, काय काय तुझे याला तुला पंबे. ओय <laughs> पळायला. पम, पम. त्या पम पम. ओय, कुठे चालू तुझ्या मित्राकडे जा ना. मी त्याला मारले. ते जाऊ गेली ते मित्राकडे. अय जा ना तुझ्या मित्राकडे. ओय, कुठे चाललाय? फ्रेंड्स, हे मित्र आला त्याचा. हे पण पळाला.
लपला तिकडे, घाबरून पळतात सगळे मानसीला.
हे बघ, याला खाली पाडलं. ओय, हे तर एक मुंगलं, हे मेलेलं असेल.
मेहंदीला
याला पण माती आणते.
नको राहू दे.
नाही ते उद्या पण लहानपणी त्याला चावते.
नाही चावत आता, उद्या नाही चावत आता दादाला. दादा आता लहान होणार आहे का? दादा आता मोठा होणार आहे.
नाही, माझा दादा मोठा नाही झाला, ते माझा भाऊ आहे, त्याच्यावर त्याला मी मरू देणार आले त्या मुंगल्याला.
हो
ते पुन्हा चावेल ना माझ्या दादाला.
बर.